नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, Aspire Educare Institute च्या माध्यमातून दरवर्षी अनेक विद्यार्थी व पालकांना मेडिकल, इंजिनिअरिंग, फार्मसी आणि नर्सिंग या प्रवेश प्रक्रियेसंदर्भात मदत केली जाते. आपल्यापैकी कुणालाही काउन्सिलिंग जॉईन करायचे असल्यास आमच्या या ऑफिसच्या पत्त्यावर आपण नक्की व्हिजिट करा. आपल्यापैकी कुणालाही आमच्याशी बोलायचं असल्यास आपल्या ऑफिसचे नंबर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपल्यासाठी मी देऊन ठेवतो. त्याशिवाय पहिल्यांदा आपण यूट्यूब चॅनल हे बघत असाल तर नक्की सबस्क्राईब करा, कारण आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भात किंवा इतर ज्या काही बाकी प्रवेश प्रक्रिया आहे या संदर्भात योग्य माहिती आपल्यापर्यंत नेहमी पोहोचवण्याचं काम आम्ही करत असतो. त्यामुळे अनेक विद्यार्थ्यांना फायदा होतो. तेव्हा चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आत्ता जो आपला व्हिडिओ आहे बनवतोय आपण, तो अतिशय एक महत्त्वाचा प्रश्न आहे. तो आहे की ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा एक प्रश्न मला यूट्यूबच्या कमेंट बॉक्समध्ये दिसला आणि ई डब्ल्यू एस कॅटेगरी घेणारे अनेक विद्यार्थी व पालक असू शकतात, कारण जे ओपन कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात, ज्यांचं आठ लाखापेक्षा उत्पन्न कमी आहे आणि ज्यांना फीसमध्ये बेनिफिट पाहिजे किंवा सवलत शासनाकडनं मिळवायची असेल तर अशा वेळेस ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट हे काढलं जातं. त्यामध्ये अनेक ओपन कॅटेगरीचे विद्यार्थी असतात, ज्या विद्यार्थ्यांचं उत्पन्न कमी असतं, ज्यांच्या पालकांचं उत्पन्न कमी असतं, त्यामुळं ते ई डब्ल्यू एसच्या कॅटेगरीमध्ये बेनिफिट घेण्यासाठी प्रयत्नात असतात. तर यामध्ये अनेक कॅटेगरी येऊ शकतात, जसं की ब्राह्मण समाजाचे विद्यार्थी असतील, मारवाडी समाजाचे विद्यार्थी असतील किंवा मुस्लिम समाजामध्ये काही कॅटेगरी आहे ज्या ओपनमध्ये येतात त्या समाजाचे विद्यार्थी असतील, असे अनेक विद्यार्थी असू शकतात. हे फक्त मी एक्झाम्पल म्हणून सांगितलं. तर या मुलांना ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा मेडिकलच्या प्रवेश प्रक्रियेमध्ये आणि मेडिकलचा प्रवेश पूर्ण झाल्यानंतर फीसमध्ये असा दुहेरी कसा फायदा होतो हे मी तुम्हाला या व्हिडिओमधून सांगणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, आवडल्यास लाईक करा आणि इतर गरजू मुलांनासुद्धा नक्की शेअर करा. बघा, आपल्याला माहिती आहे की सेंट्रल गव्हर्नमेंटनं ई डब्ल्यू एस कोट्यासाठी दहा टक्के हे आरक्षण जाहीर केलं होतं. ज्या विद्यार्थ्यांना कुठल्याही प्रकारचं आरक्षण नाही आहे अशा मुलांना ई डब्ल्यू एसचं आरक्षण घेण्याची सोय शासनाच्या वतीनं उपलब्ध करण्यात आलेली होती आणि या माध्यमातून गव्हर्नमेंट कोट्यामध्ये दहा टक्के सीट्स या ई डब्ल्यू एस कोट्यासाठी रिझर्व्ह करण्यात आलेल्या होत्या. आणि सोबतच ई डब्ल्यू एस कोट्यातनं सेमी गव्हर्नमेंटच्या कॉलेजला जर विद्यार्थ्यांना मेरिटवर ॲडमिशन मिळालं तर तिथंसुद्धा फीसचा बेनिफिट या विद्यार्थ्यांना मिळत होता. तर आपण सर्वप्रथम सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ॲडमिशनसाठी कसा फायदा होतो हे पहिले समजून घेऊ, नंतर आपण फीसमध्ये काय फायदा होतो ते समजून घेऊ. तर बघा, आपल्याला माहिती आहे की जे ओपन कॅटेगरीचा जो कट ऑफ असतो गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजचा, त्यामध्ये आणि ई डब्ल्यू एसच्या कट ऑफमध्ये साधारण मार्काचा जर आपण हिशोब लावला तर किमान दोन किंवा तीन मार्काचा फरक आपल्याला नेहमीच पाहायला मिळालेला आहे. फॉर एक्झाम्पल, एखादा ओपन कॅटेगरीचा कॅन्डिडेट पाचशे त्र्याऐंशीला मागच्या वर्षी जर गव्हर्नमेंटला लागलेला आहे तर मला वाटतं पाचशे एक्क्याऐंशी किंवा ऐंशीलाच ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा विद्यार्थी हा गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेजला लागलेला आहे. आता तसं बघायला गेलं तर दोन किंवा तीन मार्काचा फरक फार मोठा वाटत नाही, परंतु या दोन ते तीन मार्कावर चार पाचशे विद्यार्थी मागे पडू शकतात. म्हणून ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा ॲडमिशन मिळण्यासाठी फार महत्त्वाचा फायदा मुलांना घेता येतो. जे जे विद्यार्थी ओपन कॅटेगरीमध्ये आहेत, ज्यांचं नियमानुसार उत्पन्न आठ लाखाच्या येत आत येतं आहे, ज्यांना ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढणं शक्य आहे, अशा मुलांनी नक्की ई डब्ल्यू एसमधनं अर्ज करावा. आता ई डब्ल्यू एसमधनं ॲडमिशन मिळण्याचा दुसरा फायदा असा आहे की जर आपण ई डब्ल्यू एस कॅटेगरीतून फॉर्म भरला आणि जर आपले मार्क्स जास्त असतील तर आपल्याला ओपन कॅटेगरीमध्ये पण बेनिफिट मिळतो, म्हणजे ॲडमिशन मिळू शकतं आणि परत ई डब्ल्यू एसची पण फीसची फॅसिलिटीसुद्धा मिळू शकते. म्हणजे ओपन कॅटेगरीचा मुलगा आहे पण ई डब्ल्यू एसमधनं ॲप्लिकेशन केलं पण मार्क चांगले आहेत तर त्याला ओपनमध्ये पण ॲडमिशन मिळू शकतं आणि फीसचा सवलतीचा जो काय बेनिफिट आहे तोही त्याला त्या ठिकाणी मिळतो. म्हणजे फिफ्टी पर्सेंट फीस त्याला त्या ठिकाणी भरायला गरज पडते. आता हे झालं ॲडमिशन संदर्भात. दुसरं असं की असे मुलं असतात बरेचसे की त्यांना गव्हर्नमेंट मिळू शकत नाही, परंतु सेमी गव्हर्नमेंटला त्यांना मेरिटवर ॲडमिशन मिळू शकतं. परंतु जर ते प्युअरली ओपन असेल तर आज महाराष्ट्राची फीस आपल्याला माहिती आहे सात लाखापासून सुरू होते, चौदा लाखाला जाऊन थांबते प्रायव्हेट मेडिकल कॉलेजची फीस. मग अशा वेळेस सर्वसाधारण पालक, गरीब पालक जे ओपनमध्ये येतात त्यांनी काय करायचं तर त्यांनासुद्धा या ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा फायदा घेता येतो. त्यांना जर प्रायव्हेट मेडिकल कॉलेजेसला, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट म्हणतो, अशा मेडिकल कॉलेजला जर ई डब्ल्यू एसच्या रजिस्ट्रेशन केलेलं असेल आणि मेरिटवर जर ई डब्ल्यू एस कोट्यातून ॲडमिशन मिळालं तर त्याला फीसमध्ये फिफ्टी पर्सेंटची सवलत त्या ठिकाणी मिळते. आता अजून एक महत्त्वाचा विषय तुम्हाला या ठिकाणी सांगतो. प्रायव्हेट मेडिकल कॉलेजला ई डब्ल्यू एसचा कोटा नाही आहे, पर्टिक्युलर सीट्स त्या ठिकाणी रिझर्व नाही आहे, परंतु जर मेरिटवर त्यांना ॲडमिशन मिळालं तर त्यांना ई डब्ल्यू एस कोट्याची सवलत मिळते, म्हणजे फिफ्टी पर्सेंट फीसची सवलत मिळते. फिफ्टी पर्सेंट हे ही फीस ही पालकांना भरावी लागते आणि फिफ्टी पर्सेंट फीस ही शासनाच्या वतीनं त्या विद्यार्थ्यासाठी पे केली जाते. अर्थात त्यासाठी काही रीतसर प्रोसेस करावी लागते, कॉलेजच्या मार्गदर्शनाखाली ती प्रोसेस कॉलेज तुमच्याकडनं करून घेतं आफ्टर ॲडमिशन. त्यामुळं ई डब्ल्यू एस कोट्याचा जो प्रश्न होता, ई डब्ल्यू एस कॅटेगरीचा सेमी गव्हर्नमेंटला फायदा होतो का, तर होतो, आपल्याला फीसमध्ये फायदा होतो. आणि जर आपल्याला मार्क चांगले असतील, मेरिटवर आपल्याला ॲडमिशन मिळालं तर, म्हणजे गव्हर्नमेंट कॉलेजच्या बाबतीत आपले मार्क चांगले असतील तर आपल्याला ई डब्ल्यू एस कोट्यातनं थोडेसे कमी मार्क लागतात, ॲडमिशन मिळेल. जास्त मार्क्स असतील, ओपनमधनं अलॉटमेंट झाली तरी फिफ्टी पर्सेंट फीसमध्ये सवलत मिळेल. आणि याशिवाय सेमी गव्हर्नमेंटच्या मेडिकल कॉलेजला जर आपल्याला मेरिटवर ॲडमिशन मिळालं तर त्या ठिकाणीसुद्धा आपल्याला पैस फीसमध्ये आपल्याला फिफ्टी पर्सेंट सवलत या ठिकाणी मिळते. सो अतिशय महत्त्वाचा प्रश्न होता. अनेक विद्यार्थी असू शकतात की जे ओपन कॅटेगरीमध्ये बिलॉंग करतात, परंतु त्यांना ई डब्ल्यू एस कोट्यातून आपण जाऊ शकतो याबद्दल माहिती असे असेलच असं आवश्यक नाही. म्हणून हा सगळ्यांसाठी जे ओपन कॅटेगरीमधले विद्यार्थी आहेत त्यांना ॲडमिशन मिळायलाही एक दोन मार्काचा फरक ओपनमध्ये असतो ई डब्ल्यू एसच्या कम्पॅरिझनमध्ये, त्याचाही फायदा घेता येईल. ओपनमधनं ॲडमिशन मिळालं तर ई डब्ल्यू एसचीच फीस मिळते, फीस लागते फिफ्टी पर्सेंट, फीसमधलाही फायदा त्यांना मिळेल. आणि शेवटी सेमी गव्हर्नमेंटला ॲडमिशन घेण्याची वेळ आली आणि जर मेरिटवर मिळालं तर तिथंसुद्धा फिफ्टी पर्सेंट फीस त्यांना भरता येते किंवा भरावी लागते, असं आपल्याला या ठिकाणी सर्व पालकांच्या आणि विद्यार्थ्यांच्या माहितीस्तव सांगता येईल. सर, आपल्याला ही माहिती आवडली असल्यास व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ गरजू मुलांना नक्की शेअर करा. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.